वडाळा येथील राम मंदिराजवळील व्यस्त सिग्नलवर राजकीय पक्षाच्या बॅनरने झाकलेल्या दृश्यामुळे शहराच्या दृश्य विद्रुपीकरणाची समस्या समोर आली आहे. महानगरपालिकेच्या नियमांची सरळपणे पायमल्ली केली जात आहे. याचे परिणाम वाहन चालकांसाठी अत्यंत त्रासदायक ठरतात, कारण सिग्नल स्पष्ट दिसत नाही आणि त्यामुळे वाहतूक व्यवस्थेत अडचणी येत आहेत. सर्वोच्च न्यायालयात देखील बॅनरविषयी एक खटला सुरू आहे, ज्यामध्ये शहरातील विद्रुपीकरण टाळण्यासाठी तज्ज्ञ निर्णय घेतला जात आहे. मुंबईसारख्या जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेल्या मेट्रो सिटीमध्ये अशी घटना अत्यंत अस्वस्थ करणारी आहे. शहरातील शुद्धता, सुव्यवस्था आणि सौंदर्य वाढवणे हे सर्वप्रथम राजकीय पक्षांचे आणि संबंधित प्रशासनाचे कर्तव्य आहे. तथापि या प्रकारच्या अनधिकृत बॅनर लावण्यामुळे प्रशासनाच्या नियमांची धांदली होते आणि शहराच्या देखाव्यात विकृती येते. त्यामुळे वाहन चालकांनी अतिरिक्त त्रास सहन करावा लागतो आहे.
रस्त्याचे वर बॅनर लावून रस्त्याच्या आजूबाजूला शहराचं विद्रुपीकरण होत होतं, पण आता हे विद्रुपीकरण थोडं पुढची स्टेप घेऊन जीवावर उठलेलं आहे लोकांच्या. सिग्नल पूर्णपणे कव्हर करून बॅनर्स लावण्यात आलेले आहेत येत आहेत आणि यामागे ते समाजामध्ये कार्य करायला निघालेले कार्यकर्ते असतात, तर ते समाजासाठी कार्य करायला निघालेले आहेत की समाजाच्या जीवाशी खेळत आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण जर सिग्नलच दिसला नाही तर तिथे अपघात होण्याचे चान्सेस हंड्रेड पर्सेंट असतात. आणि त्यामुळे काय आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत नुसतंच ते फलक न काढता त्या संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी ही आमची अपेक्षा आहे.
सिग्नल किती सेकंदात सुटेल आणि सिग्नल ग्रीन कधी होईल याचा अंदाज या बॅनरमुळे बांधता येत नाही. बृहन्मुंबई महानगरपालिका विभाग, ट्रॅफिक विभाग व संबंधित राजकीय पक्षांनी वेळीच परिस्थितीचे गांभीर्य ओळखून योग्य उपाययोजना कराव्यात, अशी मागणी या विभागातील नागरिक आणि वाहन चालक करत आहेत.